चंदनझिरा भागात पीआर कार्ड सर्वेक्षणाला वेग, बुध्द विहारातील कॅम्पला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. चंदनझिरा परिसरात पीआर कार्ड सर्वेक्षणाचं काम वेगानं सुरू असून नागरिकांकडून मालमत्तेची आवश्यक कागदपत्रे जमा करण्याचं कामही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यासाठी प्रभागातील विविध ठिकाणी कॅम्पचं आयोजन करण्यात येत आहे. मागील तीन दिवसांपासून चंदनझिरा येथील बुद्ध विहार इथं कॅम्प सुरू असून आज एक डिसेंबर रोजी सोमवारी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात नागरिकांनी हजेरी लावली. आणखी एक ते दोन दिवस या ठिकाणी कॅम्प चालू राहील. त्यानंतर प्रभागातील इतर ठिकाणी कॅम्प हलवण्यात येणार असल्याची माहिती माजी नगरसेवक योगेश लहाने आणि सामाजिक कार्यकर्ते विजय खरात यांनी दिली आहे. माध्यमांशी बोलताना लहाने आणि खरात म्हणाले, नागरिकांनी आपापली सर्व आवश्यक कागदपत्रे वेळेत दाखल करून महानगरपालिका कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे. प्रकल्पाचा लाभ कोणालाही मुकू नये यासाठी सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं आहे. परिसरात होत असलेल्या कॅम्पमुळे नागरिकांना घराजवळच सर्व सुविधा मिळत असल्यानं चंदनझिरा परिसरात समाधान व्यक्त होत आहे.
शासनाने जो बेचाळीस झोपडपट्ट्यासाठी पी आर कार्डचा जो प्रकल्प चालू केलेला आहे चालू केलेला आहे त्या त्यासाठी नगरपालिकेचं सर्वे चालू झालेला आहे. आता चंदनझिरा प्रा भागामध्ये चंदनेश्वर मंदिर येथे दोन दिवसापासून चालू आहे. आज दोन दिवस झाले. पंचशील बौद्ध विहार चंदनझिरा इथे चालू आहे. उद्या रोहिदास मंदिर आहे आपलं चंदनझिऱ्याचं, तिथं असणार आहे. तर कृपया सर्वांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ये यावे लवकर. इथं कॅम्पमध्ये सर्व समजा टॅक्स टॅक्स कलेक्टर बी आपले नगरपालिकेचे आपण आलेले इथं, त्यांच्याकडून टॅक्स टॅक्स भरून समजा जे जे लागणारे डॉक्युमेंट आहे, ज्यांच्या नावावर घ- घर घर आहे त्यांच्या नावाचे आधार कार्ड सर्व त्यांचे त्यांचे आणि त्यांच्या घरचे सर्व सर्व आधार कार्ड, लाईट बिल आणि भरणा केलेली पावती आणि दोन फोटो असे घेऊन घेणे आणि आपलं फॉर्म भरून घेणे. माझं नाव योगेश अशोकराव लहाने.
चंदनझिरा येथे पी आर कार्डचा सर्वे झालेला आहे आणि त्यांची जे कागदपत्र आहेत ते जमा करणं चालू आहेत. तरी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपले अ, घराचे जे डॉक्युमेंट आहेत ते पंचशील बुद्धविहार चंदनझिरा येथे आणून देण्यात यावे आणि <clears throat> P R कार्डसाठी आपलं नाव त्यासाठी नोंदून करून नोंद करून घ्यावी.
किती दिवस
या बुद्धविहारामध्ये अ, कागदपत्र जमा करण्याचे कमीत कमी आता जवळपास आज चौथा दिवस आहे आणि याच्यानंतर सुद्धा दोन ते तीन दिवस येथे डॉक्युमेंट कागदपत्र जमा करून घेणार आहोत.
काय नाव आपलं?
विजय शंकर खरात.